तर अशा पद्धतीने इथे मी बीटरूट पनीर पराठे केलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख कलर आलेला आहे, जबरदस्त दिसत आहेत. सारण देखील आतपर्यंत गेलेलं आहे. तर आणि अतिशय पौष्टिक आहेत आणि रुचकर देखील लागतात. लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत. तर हे बीटरूट पनीर पराठे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक चटपटीत पदार्थ बघणार आहोत, जो की चटपटीत देखील आहे आणि जो अतिशय पौष्टिक देखील आहे. म्हणजे लहान मुलांना सुद्धा तुम्हाला हा डब्यात देता येईल आणि लहान मुलांना खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. तर आज आपण करणार आहोत बीटरूट पनीर पराठे. येस, तर बीटरूट पनीर पराठे करण्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी बीटाचे साल काढून सात ते आठ असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे हळद, तिखट, चाट मसाला लागणार आहे, कसुरी मेथी, गरम मसाला, धनेपूड, थोडासा लिंबाचा रस लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि अर्थात आपल्याला पनीर लागणार आहे आणि एक ते दोन वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे. तर सुरुवातीला एका भांड्यामध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी कमीच ठेवायचं, खूप पाणी ठेवण्याची गरज नाहीये. आणि त्यामध्ये हे बीटचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि हे छानपैकी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. आणि इथे आता हे बीटरूट आपले शिजून होत आहेत, तोपर्यंत इथे आपण पराठ्यांसाठी लागणारं स्टफिंग करून घेऊयात. इथे मी पनीर घेतलेलं आहे. तर हे पनीर हातानेच मी असं क्रश करून घेत आहे. तुम्ही खिसून घेतलं पनीर तरी सुद्धा चालू शकतं, पण मी जनरली असं हाताने कुस्करूनच घेते. असं करून घेतलं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर घालायचा आहे एक चमचा धनेपूड, एक छोटा चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला आणि ह्याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घालू शकता किंवा तुम्ही कोथिंबीर जरी घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे छानपैकी सगळं मिक्स करून घेऊयात आपण पनीर सोबत. वा, जबरदस्त, काय सुरेख दिसतंय स्टफिंग, बघू शकाल इथे तुम्ही.
आणि वरतून पाव चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि चव खूप छान लागते. हे सगळं एकजीव करून घेऊया. आता हे आपलं पराठ्यांमध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार आहे. तर इथे बघू शकाल तुम्ही आपलं बीट सुद्धा छान शिजलेलं आहे. असा म्हणजे फोर्कमध्ये जायला सुरुवात झाली की समजायचं आपलं बीट छान शिजल्या गेलेलं आहे मौसूद. आता गॅस बंद करतेय आणि हे संपूर्णपणे गार करून इथे फक्त बीटचे तुकडे घेऊन मी मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि हे पाणी आपल्याला असंच ठेवायचं आहे. या पाण्याचं युटिलायझेशन आपल्याला पुढं करायचं आहे. हे पाणी अजिबात फेकून देण्याची गरज नाहीये. तर इथे बघू शकाल तुम्ही मी बीट छानपैकी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे, त्याची प्युरी अशी करून घेतलेली आहे आणि हे पाणी असंच ठेवलेलं आहे. आता इथे दोन वाट्या मी कणिक घेतलेली आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे आणि सुरुवातीला ह्याच्यामध्ये ही प्युरी घालून घ्यायची आहे. जर ह्या प्युरीमध्येच तुमचं जर पीठ मळल्या गेलं तर काही हरकत नाही पाणी घालण्याची, काही गरज पण पडत नाही. पण जर नाही मळल्या गेलं तर मग हे दुसरं पाणी ॲडिशनल घालण्यापेक्षा हे अतिशय पौष्टिक आहे पाणी. ह्याच पाण्यामध्ये आपल्याला ही कणिक छानपैकी भिजवून घ्यायची आहे आणि मळून घ्यायची आहे. आधी सुरुवातीला प्युरीमध्येच हे करायचं आहे, कारण या पाण्यामुळे ना ह्या कणकेला रंग खूप सुरेख येतो आणि प्लस न्यूट्रिशन देखील आहे, म्हणून जनरली मी हे पाणी फेकून देत नाही. आता थोडंसं हे पाणी घालायचं. हे बघा सुरेख कलर येतो. तर ह्याच्यामध्येच ही कणिक या पाण्यामध्ये मी छानपैकी मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी कणिक छानपैकी मळून घेतली आहे. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख कलर आलेला आहे. आता इथे ही कणिक मळून झालेली आहे. इथे आपलं स्टफिंग देखील तयार आहे आणि लावण्यासाठी मी सुकं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यातून काय करायचं, एक गोळा घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा हातावर. रेस्ट करण्याची गरज नाहीये. जर तुम्ही कणिक छान मळलेली असेल ना तर कणिक रेस्ट करण्याची गरज नाहीये. आता नेहमीप्रमाणेच ह्याची सुकं पीठ लावून घ्यायचं थोडंसं आणि ह्याची एक पारी करून घ्यायची. मधला पोर्शन जाडच ठेवायचा, तो पातळ नाही करायचा, म्हणजे मग स्टफिंग बाहेर येत नाही. कडा थोड्याशा पातळ करून घ्यायच्या आणि मधला पोर्शन जाडच ठेवायचा. हे बघा अशा पद्धतीने.
आणि हा पोर्शन मी जाडच ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. काय सुरेख दिसतंय आणि जबरदस्त सुवास येतोय या मिश्रणाचा. हे स्टफिंग भरून घ्यायचं ह्याच्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने, जितकं शक्य होईल तितकं. आणि हे खालती असं प्रेस करायचं, हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याच्या कडा हे आत दाबायचं आणि कडा वरती आणायच्या. जर पीठ जास्त किंवा मिश्रण जास्ती झालेलं असेल तर ते थोडंसं काढून टाकलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा, हे अशा पद्धतीने. आणि ही जी वरची साईड आहे ती टक करून टाकायची. आता हे एकसारखं करून आणि त्या सुक्या पिठामध्ये घोळवून घेऊयात आणि पोळपाटावर एकसारखं करून घेऊयात. तर आता हा पोळपाटावर एकसारखा करून घ्यायचा, ते थोडासा थापून घ्यायचा जेणेकरून सारण आपलं बाहेर येणार नाही. आणि अलगद हाताने हा छानपैकी पराठा लाटून घ्यायचा, म्हणजे जोपर्यंत आपल्याला मधलं पनीर ट्रान्सपरंट दिसत नाही ना तोपर्यंत लाटून घ्यायचा. म्हणजे जेवढा शक्य होईल तुम्हाला तेवढा पातळ लाटून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने सुकं पीठ लावत लावतच आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हा पराठा छानपैकी मी लाटून घेतलेला आहे. आपलं पनीर देखील दिसतंय आणि सारण सगळीकडे पसरून झालेलं आहे. आता इथे गॅसवरती मी एक तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्यावरती हा पराठा घालून घेऊया आणि छानपैकी शेकून घेऊया. आता एक साइड थोडीशी शेकून झाली की पलटवून घ्यायचं आणि यावरती वरतून मी तूप घालत आहे. तर तुम्ही तूप घालू शकता, बटर घालू शकता किंवा तेल जरी वापरलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आह, काय दिसतोय बघू शकाल तिथे तुम्ही पराठा, का सुंदर सुवास येतोय. आता दोन्ही साईडने सुद्धा हा पराठा छानपैकी खरपूस होईपर्यंत मी भाजून घेत आहे. तर हे बघा दोन्ही साईडने हा छानपैकी मी पराठा भाजून घेतलेला आहे. हे बघा इकडून सुद्धा छान शेकला गेलेला आहे. आता हा पराठा ताटलीवर न काढता एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून खालूनही वाफ जाते वरतूनही वाफ जाते, जेणेकरून तो सॉगी होत नाही. आणि आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे मी करून घेत आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व पराठे करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे आणि अतिशय पौष्टिक देखील आहेत. तर हे पराठे तुम्ही दह्यासोबत देखील सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. एक ओपन करून दाखवते. हे बघा
पनीर आतपर्यंत स्टफ झालेला आहे, छानपैकी मस्त दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. तर ही रेसिपी जरूर करून बघा, तुमच्या लहान मुलांना देखील ही रेसिपी खूप आवडेल आणि आवडीने खातील लहान मुलंसुद्धा. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.